नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पावभाजी तयार करणार आहोत. नुसतं म्हणजे सुगंधानेच तुम्हाला ही पावभाजी खावीशी वाटणार आहे, इतकी चवीला अप्रतिम तयार होणार आहे. आणि भाजीचा सुगंध तर काय पूर्ण घरभर पसरेल इतकी ही भाजी छान तयार होणार आहे. करण्याची थोडी पद्धत वेगळी आहे, पण अगदी बाहेर तुम्ही स्टॉलवर ज्या पद्धतीची भाजी खाता अगदी त्याच तोडीची किंवा त्यापेक्षाही त्यावर भारी पडणारी अशी ही भाजी तयार होणार आहे. चला मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या एकदा तुम्हाला दाखवते. बघा, इथे मी आलं घेतलेलं आहे, पण यातलं मी 1 इंच आलं एवढंच वापरणार आहे. फ्लॉवर घेतलेली आहे 1 पाव, त्यानंतर 1 शिमला मिरची, 4 ते 5 टोमॅटो, 1 कांदा, कोथिंबीर थोडी आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. इथे बीट तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. आणि 1 वाटी इथे मटार घेतलेले आहेत आणि 10 ते 12 मी लसूण पाकळ्या घेणार आहे. आता सर्व भाज्या तयार करून घेणार आहोत आपण. तर इथे बघा, सर्व मी साहित्य तयार करून घेतलेलं आहे. टोमॅटो बारीक असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मटारसुद्धा आपले शिजवणार आहोत आपण नंतर. आणि इथे शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, आलं लसूण पेस्टसुद्धा करून घेतलेली आहे, फ्लॉवर चिरून घेतलेली आहे, बटाटे इथे साल काढून त्याचे काप करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथे कांदासुद्धा बारीक असा मी चिरून घेतलेला आहे. आता आपण कुकरमध्ये टोमॅटो आणि फ्लॉवर शिजवून घेणार आहोत. टोमॅटो नाही, सॉरी, बटाटे आणि फ्लॉवर शिजवून घेणार आहोत. आता जे फ्लॉवर आहे त्याला बघा उग्र असा वास असतो, त्यासाठी आपल्याला या पद्धतीने हे बटाटे आणि फ्लॉवर शिजवून घ्यायची आहे. तुम्ही नुसतं फ्लॉवर शिजवण्यापेक्षा कुकरमध्ये दोन्ही एकसाथ जर टाकले तर वेळही वाचतो. आणि एका डब्यामध्ये आपण मटारसुद्धा शिजायला टाकणार आहोत. एक शिट्टी कुकरची काढून घेणार आहोत, त्यामध्ये छान शिजले जातील. आता हे शिजवल्यानंतर कुकर मी थंड करून घेतलेलं होतं आणि आता तुम्हाला भाजी दाखवते कशी करायची. तर त्यासाठी मी बटर टाकून घेतलेलं आहे. बटर आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण आता पावभाजी म्हटल्यानंतर बटरचा तर आपल्याला भरभरून वापर आपण करतोच. आता त्यासाठी बघा इथे मी थोडं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. नुसतं बटर टाकलं असतं तर बटर लगेचच खालून असं करपतं भांड्याच्या. तर आता तेल बटर छान असं मेल्ट झाल्यानंतर इथे आपण यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपला हलकासा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट करून घेतलेली होती ते आपल्याला घालायची आहे. बघा, स्टॉलवर जेव्हा आपण पावभाजी खातो तर त्यांचा मोठा तवा असतो आणि त्या तव्यावर ते छान अशी भाजी आधी शिजवून घेतात आणि नंतर त्यात गरजेनुसार मसाले टाकतात. पण आता आपण घरी जर म्हटलं तर हे आपल्याला शक्य नाही, त्यासाठी आता चव तीच पण पद्धत थोडी वेगळी बघा. तर आता आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये बघा इथे मी पावभाजी मसाला 2 चमचे घेतलेला आहे. 1 चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट आणि मी इथे 1.5 चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे.
आता हे टाकलेले सर्व मसाले आपल्याला छान या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि बटरसोबतसुद्धा. तर बघा छान असे मी परतून घेते. आता इथे मी पावभाजी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, कारण स्टॉलवर जेव्हा आपण पावभाजी खातो तेव्हा ते मसाले भरभरून असे टाकले जातात. तर बघा छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकणार आहोत. तर छान अशी ह्या भाज्या बारीक चिरून घ्यायच्या, म्हणजे कसं आपल्याला हाताने जेव्हा आपण मॅश करतो तेव्हा त्या छान एकजीव अशा झाल्या पाहिजे. आता जे टोमॅटो आपण बारीक चिरून घेतले होते ते सुद्धा मी यासोबतच शिजायला टाकणार आहे. तर आता बघा टाकलेले आपण इथे शिमला मिरची आणि टोमॅटो छान असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला हे आधी थोडे शिजवून घ्यायचे आहेत. आता शिमला मिरची ही तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि टोमॅटोला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि आपण चिरून सुद्धा छान बारीक असे घेतलेले आहेत. तर बघा आता मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण थोडं शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी यावर झाकण ठेवणार आहोत. आता आपण पाणी पुढे वापरणार आहोत. तर बघा 5 मिनिटाची इथे वाफ काढून घेतली आणि गॅसची स्पीड एकदम कमी ठेवलेली होती. तर बघा आता एकदा छान मिक्स करून घेते. बघा आता पहिल्यापेक्षा छान असेही शिजल्या गेलेलं आहे. आता आपण यामध्ये ज्या आपल्या शिजवून घेतलेल्या भाज्या होत्या त्या टाकायच्या आहेत. तर सर्वात आधी इथे मटार टाकून घेते मी. मटारही तुम्हाला जर आवडत नसतील तर कमी तुम्ही टाकले तरीही चालतील, पण इथे मी थोडे जास्त टाकलेले आहेत. आता बटाटा आणि फ्लॉवर ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकली आणि आपल्याला मॅशरने छान असं मॅश करून घ्यायचं आहे. बघा जितकं छान भाजीला असं गॅसची स्पीड मोठीच ठेवायची, म्हणजे एक छान असा स्मोकी फ्लेवर येतो मग भाजीला आणि भाजी खायलाही खूप छान लागते. बघा आता यामध्ये मी पाणी टाकते थोडं. आता पाणी टाकून आपण परत मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे भाजी छान एकजीव अशी तयार होते. तर इथे बघा पाणी टाकून घेतलं आणि जास्त तुम्हाला जर घट्ट वाटत असेल भाजी तर थोडं पाणी टाकायचं, पण पाणी गरमच टाकायचं, त्यामुळे भाजीची चव आणखी छान वाढते. बघा आता मी आणखी थोडं पाणी टाकून मॅश करून घेतली. बघा तर अशा पद्धतीने ही भाजी आपली चांगली मॅश करून झालेली आहे. आता आपण यामध्ये बटर, कोथिंबीर आणि मीठ टाकणार आहोत. तर इथे सर्वात आधी मी मीठ टाकून घेते. पूर्ण भाजी तयार झाल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित असं प्रमाणात भाजीत टाकलं जातं. तर बघा आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आता आपण भरपूर सारं असं बटरसुद्धा या भाजीमध्ये टाकणार आहोत. म्हणजे पूर्ण छान अशी ही भाजी बटरी अशी तयार होते बघा आणि क्रीमी तिचं टेक्स्चर तयार होतं बघा. तर आता छान एकदा मी पूर्ण मिक्स करून घेते आणि बघा एकजीव अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी बघा एकसाथ जर कुकरमध्ये पूर्ण भाज्या टाकल्या तर अशी पूर्ण भाजी पूर्ण गाळ झाल्यासारखी तयार होते. तर तशी न करता या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण पावसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर तव्याला मी छान आधी बटर पूर्ण लावून घेतलेला आहे. आता यावर थोडा pav bhaji masala टाकूयात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. बऱ्याच ठिकाणी थोडी भाजीसुद्धा टाकली जाते पावभाजीची, पण मी थोडा मसाला टाकलेला आहे. तर आता यावर आपण पाव भाजून घेणार आहोत छान असे. आणि बटर आवडत असल्यास तुम्ही अजून थोडं वाढवलं तरीही चालेल. तर बघा दोन्ही बाजू आपल्याला छान अशा याच्या भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जो आपला पाव आहे तो खायला खूप छान लागतो. बघा तुम्हाला कडक आवडत असेल तर थोडा कडक भाजून घ्यायचा किंवा सॉफ्ट आवडत असेल थोडा तर तसा भाजून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने आपला पावसुद्धा तयार झालेला आहे. तर आता भाजीसुद्धा सर्व करून घेऊया आपण. तर बघा आता आपल्या भाजीला रंग काय छान आलेला आहे आणि वरून छान असं भरपूर बटर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. बघा बघताच तोंडाला पाणी सुटलं ना. आहे ना अगदी सोपी पद्धत. अगदी सोप्या पद्धतीत तुम्ही बाहेर स्टॉलवर भाजी खाता अगदी त्याच तोडीची भाजी तयार झालेली आहे. आणि नक्की तुम्ही एकदा करून बघितल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर मी खात्रीने सांगते तुम्ही पुढच्या वेळी नक्की ही भाजी घरीच कराल आणि बाहेर जाण्याचं नक्की विसराल. तर बघा आता टेस्टसुद्धा करून सांगते. तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.